नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर शहरातील एका व्यक्तीला संपविण्यासाठी 2 पिस्तूल, 2 मॅगझिन व 4 जिवंत काडतुसासह तयारीत असलेल्या तिघांपैकी दोघांना पोलिसांनी अटक केल्याची कारवाई काल बुधवारी केली. या कारवाई दरम्यान एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. या प्रकरणी गोपाळ अंकुशराव यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पंढरपुरातील एका व्यक्तीचा काल दुपारी गोळ्या घालून खून होणार असल्याची माहिती पंढरपूर पोलिसांना मंगळवारी मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी संबंधित ठिकाणी बुधवारी साध्या वेशात पोलीस पथके उभी केली होती. जुने कासेगाव रोड पंढरपूर येथे मोटरसायकलवरून येत असताना पोलिसांनी दोघांना घेराव घालून जागीच पकडले. पकडलेले दोघे अल्पवयीन बालक होते, तर दुसऱ्या मोटरसायकलवरून असलेल्या व पळून गेलेल्या व्यक्तीचे नाव यश ज्ञानेश्वर अंकुशराव, राहणार कोळी गल्ली, पंढरपूर असल्याचे सांगितले. या प्रकरणी तिघांसह गोपाळ अंकुशराव, राहणार पंढरपूर यांच्या विरोधात भारतीय हत्यार कायदा 1959 चे कलम 3, 25, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 61(2) तसेच मुंबई पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.